गेट सेट गो मध्ये सध्या आपण घरच्या घरी काम करताना करण्याचे एक्सरसाइजेस पाहतोय. चला पाहूया असेच काही वेगळे एक्सरसाइजेस जे घरी अगदी उपलब्ध सामानातनं तुम्ही नक्की करू शकाल.
तुम्ही सरप्राईज झाला असेल की आज मी जीन्सवर जीन्स टॉप घालून काय तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहे. हो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एक्सरसाइज करायचं म्हटलं की प्रॉपर जिम क्लोथ्स पाहिजे, प्रॉपर एक्सरसाइजचे कपडे पाहिजे. मान्य आहे, बरोबर आहे. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल, सो जर तुम्हाला घाई असेल, तुम्हाला घरातल्या घरात एक्सरसाइज करायचा असेल, सो त्याच्याकरता मी तुम्हाला साध्या सिम्पल एक्सरसाइज घेऊन आली आहे, ज्या तुम्ही ओट्याबरोबर करू शकता, ओट्याचा सपोर्ट घेऊन आणि सिम्पल साधी जीन्स आणि टी शर्ट किंवा एक टॉप घालून तुम्ही घरच्या घरी करू शकता. सो कुठेही परत एक्सक्यूज राहत नाही की एक्सरसाइजला वेळ नाही किंवा मला जिमचे कपडे घालूनच एक्सरसाइज करायला पाहिजे. तर आपण बघूया. मी हा ओटा वापरतीये. याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की कुठेही जास्त तुमच्या एल्बोजला किंवा शोल्डर्सला अननेसेसरी किंवा उगीचच प्रेशर देऊन करायचं नाही आहे. पोटात ठेवायचं आहे, पाठ सरळ, अप. सिम्पल नी अप्स जे आपण कार्डिओमध्ये किंवा नॉर्मली आपण करतो, हे मी विथ सपोर्ट ओट्याच्या करतीये. आणि जसे तुम्ही कम्फर्टेबल व्हाल या मूवला की आपण नी अप जी करतोय, तुम्ही हळूहळू ती फास्ट करू शकता. माझे एल्बो सॉफ्ट आहेत. Relax, out. Second move, knee up जी आपण आधी केली. गुडघा टर्न करायचा आहे, पाय टर्न करायचा आहे and down, half circle. Two, three, four, five, six, seven and eight. Change, another leg, circle, one, two. He move परत तुम्ही स्टँडिंगमध्ये बघितली आहे, पण आता तुम्ही म्हणाल की या मूव्हमध्ये किंवा स्टँडिंग मूव्हमध्ये काय फरक आहे. याच्यामध्ये तुम्ही कुठलीही मूव्ह जेव्हा पायाची करताय, जेव्हा पाय वापरताय, याच्यामध्ये तुमचे कॉन्स्टंटली कोर मसल्स तुमचे आयसोलेटेड आहेत. पोट आत तुम्ही खेचून धरलेलं आहे, पाठ तुमची सरळ आहे आणि त्याचबरोबरीने तुम्ही तुमची अपर बॉडीही वापरताय. सो तुम्ही बघितलं, साधा ओटा वापरून तुम्ही किती छान वर्कआउट करू शकता किंवा सिम्पल एक्सरसाइज करू शकता. जी एक्सरसाइज नॉर्मल जी तुम्ही स्टँडिंगमध्ये करता तीच तुम्ही फक्त जरा पोश्चर चेंज करून, अँगल चेंज करून मी केलेली आहे, पण त्याच्यामध्ये तुमचा फायदा डबल होतोय. तुमची ओव्हरऑल बॉडी डबल वापरली जातीये, अपर बॉडी, लोअर बॉडी, तुमचं पोट, पाठ हे सगळं वापरलं जातं आहे एक सिम्पल मूव्हमध्ये. सो डेफिनेटली तुम्ही करून बघा आणि मला नक्की कळवा या सगळ्या मूव्स करताना तुम्हाला कसं वाटलं. परत भेटूया आपण पुढच्या भागात काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. But do log in to W W W dot A B P Majha dot in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.